नमस्कार मंडळी, sanika family vlogमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? छान असाल अशी मी अपेक्षा करते. तर फ्रेंड्स, आज आहे रविवार आणि मुलांनाही शाळेला सुट्टी आहे. तर रोज काय चाललेलंच आहे रोजची कामे, कारण मुलांची शाळा असल्यामुळे इतर कामांना काही हात लागत नाही आणि मला तर रोज मुलांना आणायला सोडायला सुद्धा मलाच लागतं. त्यामुळे घरची कामे, मुलांना आणायचं सोडायचं, यातून इतर कामे करण्यासाठी मला काही वेळ मिळत नाही. त्यामुळे माझी एक्स्ट्रा जी कामे आहेत ती मी रविवारी राखून ठेवते की जेणेकरून मी रविवारी करू शकेन. आणि आज रविवार आहे म्हणून सर्वात महत्त्वाचं माझं जे काम राहिलेलं आहे ते मी आता करणार आहे. तर ते कोणतं काम आहे तुम्हाला व्हिडिओ पुढे समजेलच. तर चला तुम्हाला दाखवते मी काय करणार आहे ते. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे व्हिडिओ खूप छान आहे. आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा, हीच मनापासून इच्छा व्यक्त करत आहे. तर चला तर मग ते कोणतं काम आहे तुम्हाला दाखवते मी. तर आम्ही आता शेतात चाललो आहोत, कारण माती आणण्यासाठी जाणार आहोत. कारण माझ्याकडे तुळशी कट्टा नाही आहे आणि म्हणून मी तुळशीचं रोप एका कुंडीत लावलं होतं, परंतु ती कुंडी आता खराब झाली आहे, फुटली आहे. म्हणून मी हे माझ्या मिस्टरांनी ही दुसरी कुंडी मला 8-10 दिवसापूर्वी आणून दिलेली आहे, परंतु वेळच मिळत नव्हता म्हणून मी ते रोप लावलं नव्हतं आणि रोपही खूप छोटं होतं त्यावेळी आणि त्यामुळे मी आणखीन थोडं मोठं होऊ दे म्हणून थांबले होते. तर आता ते रोप लावावं म्हणूनच आम्ही शेतात काळी माती आणण्यासाठी चाललो आहोत. हे पहा, आमचा हा गोठा आहे, इथे आमची जनावरे आहेत आणि आम्ही खुरपं घेणार आहोत, कारण आता माती थोडीशी एक पाटीभर माती घेऊन येणार आहोत, काळी माती, की त्यामुळे रोप चांगलं लागू होतं आहे. आणि आता पावसाचे दिवस असल्यामुळे खूप छान प्रकारे झाडे लागू होतात, त्यामुळे मी आत्ता लावत आहे. आणि तर फ्रेंड्स, हे पहा, हे मोकळं शेत दिसत आहे, हे आमचं आहे. त्यात आम्ही मागच्या वेळी मका घातला होता, पण तो आता मका आम्ही काढलेला आहे आणि आता ऊसाची लागण करणार आहोत म्हणून सऱ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर हे पहा, आणि हे शेजारचं ऊसाचं शेत दिसत आहे ते दुसऱ्यांचं आहे. तर फ्रेंड्स, हे पहा, जास्त करून आमच्याकडे इथे ऊसच लावला जातो. आमच्या रानात, आमच्या शेतात कधीकधी आम्ही मक्कासुद्धा लावतो, परंतु जास्त करून ऊसाचीच लागण केली जाते. तर हे पहा, वातावरण किती छान झालेले आहे आणि आम्ही आता माती आणण्यासाठी पुढच्या शेतात जाणार आहोत. हे पहा, आणि मगाशी थोडाफार पाऊस येऊन गेलेला आहे, पण आता आणि काय करतो काय माहीत, वातावरण तर खूप छान झालेले आहे. तर हे पहा किती मस्त दिसत आहे. आम्हाला खरं तर माती या समोर पुढच्या रानातील घ्यायची होती, परंतु तिथे आम्ही पाहिलं की ऊसाची लागण केलेली आहे नुकतीच त्यांनी, म्हणून तिथं उगाच कांड्या वगैरे खराब होतात, तिथली माती घ्यायला नको म्हणून आम्ही परत पुढे गेलो. पण पुढे पण संपूर्ण त्यांनी लागण केली आहे, म्हणून मग आम्ही पुढे बघत बघत गेलो. परंतु संपूर्ण त्यांनी ऊस लावलेला आहे आणि पाणी पण सोडलं होतं, म्हणून मग परत आम्ही आमच्या शेतातीलच माती घ्यायचं म्हणून परत आम्ही पाठीमागे आलो. तर हे पहा, आम्ही ते माती घेत आहोत.
तुम्हाला आणखीन एक सांगायचं
म्हणजे माझे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत जावा आणि तुम्हाला जर माझ्या व्हिडिओमध्ये काही चूक वगैरे वाटत असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की सांगत जावा, कारण मला मग त्यात काही सुधारणा करता येतील. तर फ्रेंड्स, माझे व्हिडिओला लाईक सबस्क्राईब नक्की करत जावा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि माझे व्हिडिओ जास्त करून शेतातलेच आहेत, कारण आम्ही शेतात राहतो आणि जास्तीत जास्त मी शेतातले व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन. तर खेडेगावात आम्ही राहतो, त्यामुळे खेडेगावातीलच तुम्हाला जास्त करून व्हिडिओ बघायला मिळतील. आमची शेती आहे, जनावरे आहेत, त्यामुळे मी तेथीलच जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तर हे पहा, आम्ही आता माती घेतलेली आहे आणि चाललो आहोत आता आम्ही घरी. हे पहा, वातावरण किती छान झालेलं आहे. तुम्हालाही असे शेतातले वातावरण आवडते का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर हे पहा, पाऊस पडल्यावर तर आजूबाजूला शेत असल्यामुळे खूपच छान वातावरण होते इथे आणि खेडेगावातील वातावरणच वेगळे असते. शेती असल्यावर तर खूप छान झाडे वगैरे हिरवीगार दिसतात, त्यामुळे खूप छान वाटतं.
दाखव त्याला. हा, मुळासकट काढायचं. शेतातून ही काळी माती आणली आहे तुळशीचं रोप लावण्यासाठी. यातली खडं वगैरे काढून टाकून मऊ मऊ माती घेणार आहे मी. काढलाच रोप.
माझा मुलगा इथं रोप तुळशीचं काढत आहे. हे पहा किती छान आलेलं आहे तरू. हे रोप किती छान आलेलं आहे.
तर फ्रेंड्स, इथून पुढचा व्हिडिओ थोडाफार वेगळा वगैरे दिसत असेल तर थोडं समजून घ्या, कारण मी पूर्ण व्हिडिओ काढला परंतु अर्ध्यात आल्यानंतरच आता माझ्या मोबाईलमध्ये नो इनफ स्पेस म्हणून दाखवत आहे आणि कॅमेरा ओपन होत नाही आहे.
हे उपटताना मुळ्यासकट उपटलं आहे, त्यांना लागू होतं.
त्यामुळे मी दुसरा ॲप घेतला आणि त्यामध्ये पुढचा व्हिडिओ शूट केला आहे, कारण इथंपर्यंत काढलेला व्हिडिओ आता अर्धवट थोडा राहिला आहे आणि सोडू शकत नाही, म्हणून मी थोडा व्हिडिओ दुसऱ्या ॲपमध्ये काढलेला आहे.
पाणी आण रे जरा.
तर थोडाफार वेगळा वगैरे दिसत असेल तर प्लीज समजून घ्या.
हे पहा वीरेन पण लावू लागत आहे झाड. हे पहा फ्रेंड्स, आम्ही आता हे रोप लावलेलं आहे आणि छोटून पण खूप मदत केली मला. तर हे पहा, तू लावला झाड? तुला आवडते झाड लावायला? तो मला कोणतीही झाडं लावत असले तरी पण तो खूप दरवेळी मला मदत करतो. त्याला खूप आवडतं झाडं लावायला. आणि हे पहा माती पण आणू लागला, त्यानंतर कुंडीत मला झाड पण लावू लागला आहे. तर हे पहा छान आहे. चला तर फ्रेंड्स, माझं आता झाड वगैरे ते रोप लावून झालेलं आहे. तर आता ही माती ते आणलेली मी आता बाकीच्या झाडांना ओतते. हे पहा एवढी माती राहिलेली आहे. ही छोटीशी बाग आहे माझ्याकडं, तिथंच ओतून टाकते. हे पहा आमच्या घराच्या शेजारी संपूर्ण शेतच आहे, कारण आम्ही मळ्यात राहतो.
मोठं झालं तर ते आपल्या रोडवर होले तेवढे होते ते फुलपाखरू.
हे आमचं शेत आहे पाठीमागं.
तेवढ्या फुलपाखरू ती अंडी बी
हे पहा मुलं काय करत आहेत.
मेघा बी येत तेवढी मोठी होती आणि गेली ती अंडी.
हे पहा वीरेन, वीरेन काय करतोय?
या अंडीचे फुलं काय नाही, फुलपाखरू ते
हे पहा फुलपाखरू बघत आहेत. कुठं आहेत फुलपाखरू?
अगं तुझी अंडी घे.
हातात घे बघू. मुलांनी झाडाला झोपाळा बांधलेला आहे पहा. रविवार सुट्टी असली की ते बसतात. हे पहा. तर फ्रेंड्स,
हे अगं नाही.
माझं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ते रोप लावायचंच होतं आणि व्हिडिओ पण तुमच्याशी बोलूनही होते आणि माझं रोप लावायचं पण होते, म्हणून हा मी छोटासा व्हिडिओ काढला होता. तर दररोजच्या धावपळीत काय मला ते कुंडी त्यांनी भरपूर दिवसापासून आणून ठेवली होती, परंतु ते रोप लावायला काय वेळ मिळत नव्हता. म्हणून आज रविवार आहे, मुलांची शाळेला सुट्टी पण आहे, म्हणून मी आज ते रोप लावलं आहे. तर तुम्हाला कसा वाटला आमचा व्हिडिओ?
त्या डबीमध्ये.
आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सपोर्ट करा. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.